Prakash Abitkar साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्या नियोजनामध्ये ज्यांनी रात्रीचा दिवस केला ते आमचे या kolhapur जिल्ह्याचे शहराचे नेते abitkar आणि व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर. radhanagari, bhudargad आणि aajra विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी विकासाची गंगा खेडोपाडीत नव्हे तर डोंगर वस्त्यामध्ये नेण्याचं काम माननीय abitkar साहेबांनी केलं. मी जवळजवळ 15 वर्ष abitkar साहेबांच्या बरोबर आहे. पहिल्या निवडणुकीपासून ते आज तागायत आम्ही त्यांच्यावर कसबा तालुक्यातली बरीचशी लोकं जरी बाहेर अनेक पक्षामध्ये असतील तर abitkar साहेबांच्यावरती प्रेम करणारी अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या जिल्ह्यामध्ये एक आदर्श aamdar कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे abitkar साहेब. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला भाऊ समजून आणि प्रत्येक कार्यकर्ता aamdar असं समजून ज्यांनी काम केलं हे abitkar साहेब पुन्हा या विधानसभेमध्ये जाणारच आहेत, परंतु लाल दिव्याची गाडी घेऊन परत radhanagari bhudargad आजऱ्यामध्ये या ठिकाणी परत येणार आहेत. साहेब, एक विनंती आहे की या kolhapur शहरामध्ये अनेक समस्या आहेत, जेणेकरून चांदी व्यावसायिक असतील, काही शिक्षक असतील, काही अनेक डिपार्टमेंटमध्ये काम करणारे व्यक्ती असतील, या सर्वांचा इथून पुढे आपण दायित्व घ्यावं एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.